सकाळी जाग आल्यानंतर अचानक रिअलाईज झालं की आज माझा शेवटचा दिवस आहे या घरातला, म्हणजेच अगदीच अर्धा तासच मी इथे राहणार आहे. एकत्र चहा घेतला आणि सचिन गेला हॉटेलला आणि मी लगेचच माझं आवरून घेतलं. अगदी अर्ध्या तासामध्ये माझं सगळं आवरलं. घरातलं मी रात्रीच आवरून झोपले होते, काहीच केलं आणि चहाची भांडी स्वच्छ केले आणि घरातला जो कचरा आहे तो बाहेर टाकला आणि लगेचच लॉक वगैरे लावून मी घराच्या बाहेर पडले. घराच्या बाहेर पडेपर्यंत काम काही आहे का ते विचार करत होते, पण सगळं क्लिअर करून मी फायनली निघाले खराडी बायपासला. आणि एस टी आली, जवळपास दोन तीन एस टी आल्यानंतर ही पर्पलची बस आली आणि पर्पलचा एक्सपिरियन्स माझा ह्याच्या आधी पण खूप छान आहे, तुम्हाला पण माहिती आहे. तर मी शिवशाही किंवा शिवाईची वाट पाहत होते, पण ती काय भेटलीच नाही. मग मी म्हटलं चला आता थोडा वेळ आराम करूया, कारण काल ना भरपूर दिवसभर दगदग पण झाली होती आणि मेंटली पण खूप स्ट्रेस होता. अर्धाच डोसा खाल्ला आणि तेव्हा लक्षात आलं की आपली बस निघते. पळत पळत आले. मग नगर कधी गेला, शनी शिंगणापूरसुद्धा आलं, त्यानंतर आपलं प्रवरा संगम, हे सगळे बॅक टू बॅक गेले, वाळूज, पंढरपूर आणि फायनली संभाजीनगरला मी पोहोचले. त्यानंतर पटकन बाहेर पडले, कारण की ना जरी सचिन पुण्यात होता तरी इकडे पण माझा जीव अडकलेला होता, कारण मला माझ्या मुलांना भेटायचं होतं. अगदी सहा दिवस कसे निघून गेले काहीच कळलं नाही. सात दिवसानंतर माझ्या बाळाला भेटले, खूप तृप्त वाटलं. पण आत आतमध्ये थोडीशी खंत होती की आता पुन्हा सचिनला कधी भेटेल, तर आहेच आता गणपतीला भेटणारच आहे, आम्ही पुन्हा एकत्र येणारच आहे. तर घरात आल्यानंतर मम्मीने छान माझ्या आवडीचं कढी आणि भात बनवला होता आणि आमच्या शेजारच्या काकीला मी माझ्या ज्वेलरी दाखवत होते, जे मी तुळशीबागवरून घेतले होते.